हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? गावदेवी मैदानामध्ये maharashtra vastra rangostav नावाचं प्रदर्शन भरलेलं आहे. तर तिथेच एंटर केल्या केल्या अगदीच उजव्या साईडला तुम्हाला एक स्टॉल दिसेल, इनोव्हेटिव्ह kitchen मार्ट म्हणून. तर तिथे any product at thirty rupees लावलेलं आहे. तर आता मकर संक्रांत जवळ येत आहे आणि मकर संक्रांतीला हळदी कुंकूला आपल्याला बायकांना देण्यासाठी वाणची गरज लागते. तर तेच वाण कमी किमतीमध्ये आणि एकदम मस्त तुम्हाला कुठे मिळेल, तर तेच आजचा व्हिडिओ हा त्याच्यावरतीच आहे. तर बायकांना देण्यासाठी वाण म्हणून तो यूज करू शकता आणि तुम्ही घरगुती वापरासाठी पण ह्या गोष्टी यूज करू शकता, अशा आहेत. तर फक्त थर्टी रुपीजला आहेत प्रत्येक गोष्ट. तर चला तर मग आतमध्ये जाऊया आणि बघूया काय काय आहे ते. तर हे बघू शकता तुम्ही, basket मस्त आहे ना, थर्टी रुपीजला. क्वालिटी वगैरे पण एकदम चांगले आहे, असं पटकन वाकत वगैरे नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण आहेत भरपूर सारे, बघू शकता तुम्ही. तर ह्याच्यामध्ये तुम्ही काही छोट्या मोठ्या गोष्टी ठेवू शकता, kitchen मध्ये लागणारं साहित्य असं. आणि हे पण एक basket आहे, याला नेट आहे, बाजूने जाळीचं basket आहे. तर ह्याच्यामध्ये पण तुम्ही काही ठेवू शकता, तेलाच्या बॉटल्स वगैरे पण आरामात राहतील, चांगलं म्हणजे डीप पण आहे. तर ही पिठाची जा गाळण आहे बघा, तर ही पण थर्टी रुपीजला फक्त. तर ह्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे आहे आणि हँग करायचं पण आहे, बघू शकता तुम्ही. तर हे पण basket आहे, बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये तुम्ही कांदे वगैरे, बटाटे, फ्रुट्स वगैरे ठेवू शकता, जे काही एक्स्ट्राचे असतील ते. तर ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत भरपूर, तुम्ही वाण म्हणून पण देऊ शकता, मस्त आहे एकदम. आणि क्वालिटी पण ठीकठाकच आहे. तीस रुपयामध्ये अजून काय हवं आहे. तर हे पण एक basket टाईपच आहे, बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत बरेच सारे आणि ह्याच्यामध्ये पण बरंचसं साहित्य मावेल. तर हे असं टोपलीसारखं आहे बघा, नेटचं आहे, जाळीचं. तर ह्याच्यामध्ये पण तुम्ही काही साहित्य ठेवू शकता.
झाकण आहे मस्तपैकी त्याला. basket मध्ये बरेच सारे ऑप्शन आहेत तुम्हाला, कलर पण आहेत बरेचसे, ते तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. वेगवेगळ्या कलरचं वेगवेगळं वाण असं प्रत्येकीला. तर हा बघा छोटा टब पण आहे, तर ह्याच्यामध्ये पण बरेच सारे कलर आहेत, बघू शकता तुम्ही. आणि टबची क्वालिटी पण अशी म्हणजे व्यवस्थित आहे, चांगली आहे. कपडे वगैरे छोट्या मुलांचे भिजवण्यासाठी वगैरे तुम्ही यूज करू शकता, छान आहे. plastic चा बोलसुद्धा आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला पीठ वगैरे भिजवून ठेवायचं असेल तर तुम्ही भिजवून ठेवू शकता, किंवा काही ठेवायचं असेल बाकीचं फ्रूट वगैरे ते पण ठेवू शकता. तर ह्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे आहेत आणि साईज वगैरे पण आहेत वेगवेगळ्या. तर हे पण एक basket आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे असं मस्तपैकी तुम्ही छोट्या मुलांचे कपडे वगैरे पण ठेवू शकता, किंवा कुठे पिकनिकला वगैरे जात असाल तर काही घेऊन जाऊ शकता ह्याच्यामध्ये. तर एकदम क्यूटसं मस्त आहे basket, छान आहे, बघू शकता तुम्ही. तर ह्याच्यामध्ये पण बरीचशी व्हरायटी आहे. हे बघा ह्याच्यापेक्षा छोटं basket आहे हे, ह्याच्यामध्ये पण तुम्ही काही छोटं मोठं साहित्य असं ठेवू शकता, किंवा पिकनिकला वगैरे नेण्यासाठी पण मस्त एकदम क्यूट वाटतं एकदम. त्याच्यापेक्षा छोटं पण आहे, बघू शकता. त्याच्यामध्ये पण कलर्स आहेत बरेचसे, बघू शकता तुम्ही. डिझाईन पण खूप छान आहे आणि क्वालिटी पण म्हणजे व्यवस्थित आहे थर्टी रुपीजच्या मानाने. तर छान आहे क्वालिटी, तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, मस्त आहे एकदम, कलर पण आहे. तर इथे plastic चे डबे वगैरे पण आहेत, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये पण तुम्ही काही साहित्य वगैरे ठेवू शकता, रांगोळीचे कलर वगैरे पण ठेवू शकता. बघू शकता तुम्ही डब्यांमध्ये पण किती व्हरायटी आहे ते. आपलं डिटर्जंट म्हणजे निरमा पावडर वगैरे असं ठेवू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये पण बरेचसे ऑप्शन आहेत, बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये मोठा डब्बा पण आहे, बघू शकता. ह्याच्यामध्ये पण बरंचसं साहित्य मावेल, चमचा पण आहे ह्याच्यामध्ये. तर हा पण एक डब्बा आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये तुम्ही बाहेर पिकनिकला वगैरे जात असाल तर चपाती वगैरे घेऊन जाऊ शकता. थर्टी रुपीजचा आहे हा फक्त, किती मस्त आहे बघा. तर हा ओपन केल्यानंतर बघा असा दिसतो. तर चांगला डीप आहे आणि क्वालिटी पण ठीकठाक आहे. पिकनिकला वगैरे गेल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये काही साहित्य ठेवू शकता आणि घेऊन जाऊ शकता, आणि लॉक पण होतो चांगला. तर टोपलीमध्ये इथे बघा बरेच सारे ऑप्शन आहेत आणि साईज पण आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही कांदे बटाटे वगैरे ठेवू शकता इझिली, आणि फळं वगैरे पण ठेवू शकता, केळी वगैरे पण ठेवू शकता असं. आणि कलर पण आहेत भरपूर सारे, बघू शकता. वाण देण्यासाठी एकदम मस्त आहे. आणि इथे हा डब्बा पण आहे, हा पण थर्टी रुपीजला आहे फक्त. ह्याच्यामध्ये पण तुम्ही बरंचसं साहित्य राहील kitchen मधलं, kitchen साठी यूज करू शकता तुम्ही स्वतःसाठी पण आणि वाण म्हणून पण देऊ शकता. तर हे स्क्रबर आहे, हे पण बघा थर्टी रुपीजला आहे. तीन स्क्रबर आहेत भांडी घासण्यासाठीचं. तर हे पण मस्त आहे, घरी उपयोग करण्यासाठी उपयोग करण्यासाठी पण करू शकता किंवा वाण देण्यासाठी पण मस्त ऑप्शन आहे तुम्हाला.
तर हा ग्लासचा सेट आहे, तीन ग्लासचा सेट बघू शकता तुम्ही. आणि ह्याचं plastic पण म्हणजे बऱ्यापैकी चांगलं आहे थर्टी रुपीजच्या मानाने. आणि ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहेत. पिकनिकला वगैरे गेल्यानंतर तुम्ही ह्याचा यूज करू शकता. घरातले स्टीलचे ग्लास न्यायचे नसतील तर. तर ह्याच्यामध्ये पण बरेच सारे कलर आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हा एक छोटा डब्बा पण आहे असा, बघू शकता. आणि आतून हा असा आहे, बाजूने ट्रान्सपरंट आहे. तर ह्याच्यामध्ये पण काही ठेवू शकता तुम्ही. असं फुलासारखी बाजूने डिझाईन आहे त्याला. तर हा mug पण आहे, थर्टी रुपीजला आहे फक्त. छान आहे आपण, क्वालिटी ह्याची पण मस्त आहे. तर लहान मुलांसाठी पण इथे खेळणे आहेत बघा, गदा आहे मस्तपैकी, लहान मुलांसाठी खेळायला तुम्ही देऊ शकता. आणि ह्या अशा बरण्या पण आहेत, तुम्ही ह्याच्यामध्ये काही साहित्य कडधान्य वगैरे ठेवू शकता किंवा वाण म्हणून पण देऊ शकता. तर ह्या पण आहेत. तर इथे कचरा भरण्यासाठीचा सूप पण आहे, हे पण थर्टी रुपीजला आहे. छान आहे, ह्याची पण क्वालिटी चांगली आहे. थर्टी रुपीजला वगैरे वाण म्हणून वगैरे पण तुम्ही देऊ शकता. तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पॅकिंग अशी मिळते बघा plastic ची. तर इथे लहान मुलांसाठीचा डब्बा आहे, बघू शकता, दोन रॅकवाला. तर इथे ओपन केलेला पण आहे, चमचा आहे आणि काटा पण आहे याच्यामध्ये. आणि वरती वेगवेगळ्या प्रिंट्स आहेत, लहान मुलांना आवडतील अशा. आणि कलर्स पण आहेत, बघू शकता तुम्ही वेगवेगळे. तर इथे स्प्रेची बॉटल पण आहे, बघू शकता तुम्ही. झाडांना पाणी वगैरे घालण्यासाठी पण यूज करू शकता किंवा सॅनिटायझर वगैरे तुम्हाला ठेवायचं असेल ह्याच्यामध्ये तर तेही तुम्ही ठेवू शकता. तर ह्याच्यामध्ये पण बरेच सारे कलर आहेत. तर हा चार ग्लासांचा सेट आहे, स्क्वेअरमध्ये असे ग्लासेस आहेत आणि क्वालिटी पण एकदम व्यवस्थित आहे. तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळतील बघा, येलो कलर आहे, परत पिंक कलर आहे, स्काय ब्लू कलर आहे, ग्रीन कलर आहे. तर हे पण तुम्ही देऊ शकता. लहान मुलं वगैरे घरी जेवायला येणार असेल तर तुम्ही त्यांना गिफ्ट म्हणून देऊ शकता किंवा बर्थडे रिटर्न गिफ्टसाठी पण तुम्ही विचार करू शकता याचा. तर इथे पण एक स्क्रबर आहे, हे पण थर्टी रुपीजलाच आहे. मग असे बघितलं तर वेगळं होतं आणि हे सॉफ्टमधलं स्क्रबर आहे, तर हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. तर हे लहान मुलांचे पिगी बँक आहेत मस्तपैकी, तर हे पण थर्टी रुपीजला आहे. तर birthday return gift म्हणून तुम्ही देऊ शकता. त्याच्यामध्ये पण बरेच सारे ऑप्शन आहेत कलरचे, तुम्ही बघू शकता. छान आहे एकदम आणि घरी पण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यूज करू शकता. तर हा वाट्यांचा सेट आहे, तीन वाट्यांचा सेट आहे, बाउल वगैरे बोलू शकता तुम्ही याला. तर तुम्ही हे पण देऊ शकता, काही चटणी वगैरे ठेवण्यासाठी किंवा काही ठेवण्यासाठी वगैरे यूज करू शकता, घरी यूज करू शकता किंवा वाण म्हणून पण देण्यासाठी तुम्ही यूज करू शकता. तर हा पण एक मस्त आहे. लिक्विड सोपमध्ये लिक्विड सोपमध्ये ठेवण्यासाठी, ह्यामध्ये ठेवण्यासाठी मस्त आहे बघा, थर्टी रुपीजला फक्त. आणि plastic ची क्वालिटी पण छान आहे. तुम्ही बाथरूममध्ये वगैरे टॉयलेटमध्ये ठेवू शकता, हात धुण्यासाठी याचा उपयोग केला जाऊ शकतो. तर हे सोप केस आहे बघा, वरतून पॅक आहे, म्हणजे याला झाकणसुद्धा आहे. तर हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, छान आहे एकदम. थर्टी रुपीजमध्ये झाकण आहे याला मस्तपैकी आणि बिना झाकणचं पण आहे, बघू शकता तुम्ही. तर बरेच सारे ऑप्शन आहेत इथे. तर बघा वेगवेगळे डिझाईन आहे, तर तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनचे देऊ शकता वाण म्हणून.
तर mug पण आहे तिथे, बघू शकता तुम्ही. तर mug ची क्वालिटी पण चांगली आहे. थर्टी रुपीजला एक mug आहे आणि क्वालिटी चांगली आहे, वाकत नाही आहे पटकन. तर plastic ची क्वालिटी पण चांगली आहे, तुम्ही घरी पण यूज करू शकता आणि वाण म्हणून देण्यासाठी पण चांगलं आहे. तर हे टूथब्रश वगैरे ठेवण्यासाठी, टूथपेस्ट वगैरे ठेवण्यासाठीचा स्टँड आहे. हा पण थर्टी रुपीजला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये पण कलर आहेत, मस्त आहे. हे पण क्वालिटी चांगली आहे plastic ची, तुम्ही घरामध्ये पण लावू शकता आणि वाण म्हणून देण्यासाठी पण चांगलं आहे. तर ही गाळण आहे, plastic चीच आहे, बघू शकता तुम्ही. तर ही पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता किंवा रांगोळी वगैरेसाठी यूज करत असाल तर ते पण यूज करू शकता. plastic चं आहे हे. तर हे पण छान आहे, याच्यामध्ये पण कलर्स आहेत बरेच सारे. तर हे असे लॉकचे डबे पण आहेत, बघू शकता तुम्ही. तर ह्याच्यामध्ये पण तुम्ही काही ठेवू शकता. तर बऱ्यापैकी लॉक होते ते. तर वाण म्हणून देण्यासाठी छान आहे. संक्रांतीला चांगला लॉक होतोय व्यवस्थित, घरी पण यूज करण्यासाठी चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे त्याची. त्याच्यामध्ये पण कलर्स आहेत बरेच सारे, बघू शकता तुम्ही. आणि साईज पण आहेत, हा ही छोटी साईज पण आहे, बघू शकता. याचं पण plastic व्यवस्थित आहे, चांगलं आहे आणि ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे काय ठेवले ते पण दिसेल व्यवस्थित. तर हे पण एक डबे आहेत, बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये चहा, साख साखर काही ठेवू शकता किंवा कडधान्य वगैरे ठेवण्यासाठी पण यूज करू शकता. ट्रान्सपरंट आहेत आणि क्वालिटी पण छान आहे plastic ची. तर हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, मस्त आहे एकदम. तर इथे लहान मुलांच्या पण बऱ्याचशा खेळण्याच्या वस्तू आहेत, बघू शकता. हॉकी स्टिक आहे मस्तपैकी आणि त्याचा बॉल पण आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी तुम्ही घेत असाल तर हे चांगलं ऑप्शन आहे. थर्टी रुपीजला आहे फक्त. आणि सोप केसमध्ये हे बघा डबलमध्ये पण आहे, किती मस्त आहे ते. तर ह्याला पण झाकण आहे, छान आहे आणि क्वालिटी ते पण तुम्ही देऊ शकता, छान वाटेल एकदम वानमध्ये द्यायला. आणि ह्याच्यामध्ये पण बरेचसे कलर आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे पण स्ट्रेनर आहे, बघू शकता तुम्ही. फळं वगैरे धुण्यासाठी किंवा भाजी वगैरे धुण्यासाठी छोट्या क्वांटिटीमध्ये तर तुम्ही ह्याचा यूज करू शकता किंवा वाण देण्यासाठी पण तुम्ही याचा यूज करू शकता. तर छान आहे हे पण थर्टी रुपीजला फक्त. आणि हे पण तुम्ही ब्रश वगैरे ठेवण्यासाठी, टूथपेस्ट ठेवण्यासाठी वगैरे यूज करू शकता. तर दोनचं पॅक आहे हे, तर छान आहे हे पण, कलर पण खूप सुंदर आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे ह्याची. आणि असे ट्रे पण आहेत बघा, याच्यामध्ये तुम्ही तेलाच्या बॉटल्स वगैरे ठेवू शकता किंवा नॅपकिन वगैरे ठेवू शकता. तर छान दिसेल दिसायला पण आणि ऑर्गनाईज वाटेल एकदम. तर हे पण मस्त आहे एकदम, क्वालिटी वगैरे पण मस्त आहे, छान आहे एकदम. आणि ह्याच्यामध्ये पण कलर्स पण आहेत एक दोन. तर वाण म्हणून पण देऊ शकता आणि तुम्ही घरच्यासाठी यूज करत असाल तर घरच्यासाठी वापरासाठी पण घेऊ शकता. खूप छान आहे, मस्त आहे. तर इथे kitchen मध्ये ओला कचरा वगैरे टाकण्यासाठी तुम्ही हा छोटासा कचऱ्याचा डब्बा यूज करू शकता. तर छान आहे एकदम मस्त, त्याला झाकण पण आहे असं ओपन करून करायचं बंद करायचं असं. तर हे पण छान आहे, थर्टी रुपीजला आहे, मस्तपैकी कलर पण एकदम छान आहे, बघू शकता तुम्ही. हे पण तुम्ही घेऊ शकता वाण म्हणून किंवा घरी यूज करण्यासाठी पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे पण टूथपेस्ट वगैरे काही अडकवण्यासाठी किंवा तुम्ही इवन मोबाईल वगैरे पण ह्याच्यामध्ये ठेवू शकता असं हँग करून.
काही तुम्ही कोणत्या छोट्या गो-, छोट्या मोठ्या गोष्टी म्हणजे कंगवा वगैरे पण हे अडकवू शकता ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये पण एक दोन कलर आहेत. तर हे पण मस्त आहे थर्टी रुपीजला. तर इथे परत लहान मुलांच्या म्हणजे जेवणासाठीचा डब्बा आहे. तर हा पण छान आहे, एक ओपन करून ठेवलेला आहे ऑलरेडी. छोटासा डब्बा आहे, ह्याच्यामध्ये भाजीसाठी आणि चमचा काटा आहे आणि झाकण आहे. वरती मस्त मस्त प्रिंट्स आहेत, लहान मुलांना आवडतील अशा. आणि ह्याच्यामध्ये पण बरेच सारे कलर आहेत. तर तुम्ही birthday return gift म्हणून काही विचार करत असाल तर तुम्ही नक्की हे घेऊ शकता, छान ऑप्शन आहे. इथे पिगी बँकमध्ये पण बघा व्हरायटी आहे. तर कासवाचा पिगी बँक आहे, मस्तपैकी छान आहे आणि मोठा आहे बऱ्यापैकी. तर लहान मुलांना प-, पैसे साठवण्याची सवय लागावी म्हणून पिगी बँक मस्त घरात पण देऊ शकता आणि, अ, तुम्ही ब-, बर्थडेला रिटर्न गिफ्ट वगैरे म्हणून पण देऊ शकता. तर ह्याच्यामध्ये पण बरेच सारे कलर आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे असे हँगर पण आहेत, तर सॉक्स वगैरे लटकवण्यासाठी, टाय वगैरे तुम्ही यूज करू शक-, करत असाल तर ते, अ, हँग करण्यासाठी वगैरे. तर हे पण खूप युजफुल आहे, आपण घरामध्ये पण यूज करण्यासाठी घेऊ शकतो आणि क्वालिटी पण छान आहे आणि वाण म्हणून देण्यासाठी पण यूज करू शकतो तुम्ही. ह्याच्यामध्ये पण बरेचसे कलर आहेत. तर हे कपड्यांचे क्लिप देखील आहेत, तर हे पण फक्त थर्टी रुपीजला आहेत. तर मस्त कलर पण आहे त्याच्यामध्ये आणि बऱ्यापैकी मोठे आहेत, छान आहे. तर हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. तर ही पण एक गाळण आहे मोठीवाली, ह्याच्यामध्ये तुम्ही ज्यूस वगैरे म्हणजे गाळून देऊ शकता अशी आहे. आणि ह्याच्यामध्ये पण बरेचसे कलर आहेत, बघू शकता तुम्ही. छान आहे हे पण वाण म्हणून देण्यासाठी आणि घरी यूज करण्यासाठी पण छान आहे. आणि स्प्रे बॉटल आहे, मगाशी आपण बघितली थोडी मोठी होती, ही छोटी आहे. तर ही पण थर्टी रुपीजला आहे. तर क्वालिटी पण मस्त आहे याची, झाडांना पाणी वगैरे घालण्यासाठी तुम्ही याचा यूज करू शकता. आणि plastic मध्ये, अ, सिंकची जाळी आहे, बघू शकता तुम्ही, व्हाईट कलरमध्ये आहे आणि चॉकलेटी कलरमध्ये पण आहे. तर हे तुम्ही घरच्या स्वतःच्या यूजसाठी पण ठेव घेऊ शकता, घरी सिंकमध्ये वगैरे लावू शकता, कचरा वगैरे अडकणार नाही सिंकमध्ये त्यासाठी. स्क्रबर पण आहेत बघा, थर्टी रुपीजला तीन आहेत आणि भांडी चांगले निघतात. तर हे पण तुम्ही घेऊ शकता स्वतःसाठी, घरच्या यूजसाठी पण घेऊ शकता, चांगलं आहे हे पण. आणि इथे बरण्या पण आहेत बघू शकता, तर बरण्यांची क्वालिटी पण चांगली आहे. तर हे पण तुम्ही वाण म्हणून पण देऊ शकता आणि घरी पण यूज करू शकता. तर एकाच साईजचे असे एकाच सारखे असे डबे ठेवले kitchen मध्ये, तर kitchen मध्ये पण छान वाटेल, मस्त वाटेल. तर हे सूप पण आहे थर्टी रुपीजला, बघू शकता तुम्ही. तर ह्याची पण क्वालिटी चांगली आहे, ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत, स्वतःसाठी पण घेऊ शकता तुम्ही, वाण म्हणून पण देऊ शकता. अगेन मस्त आहे एकदम. आणि हे डबे मगाशी आपण बघितलेच, तर छान आहेत हे पण. ह्याच्यामध्ये हा एकच कलर आहे आणि हे दुसरे डबे आहेत राऊंडमध्ये, तर ह्याच्यामध्ये दोन कलर आहेत, ब्लू आणि पिंक पण आहे. तर हे पण छान आहे स्टोरेजसाठी. तर हे कळशी वगैरे ठेवण्यासाठीचं वगैरे स्टँड आहे असा, म्हणजे टोप वगैरे पण ठेवू शकता ह्याच्यावरती. तर हे पण फक्त थर्टी रुपीजला आहे. तर हे पण मस्त आहे, चांगली क्वालिटी आहे ह्याची पण. पुढे बघूया काय आहे ते. तर हे सोप केस बघितले ना मगाशी आपण, ते सिंगल सिंगल होते, तर आता हे तीनचं पॅक आहे आणि थर्टी रुपीजला आहे. हे पण बघू शकता, मस्त वेगवेगळे कलर आहेत ह्याच्यामध्ये. ते एक ओपन केलेलं आहे, दाखवते तुम्हाला. तर छान आहे, एकदम मोठी साईज आहे, हाता एवढी साईज आहे, बघू शकता तुम्ही.
आणि बाउल पण आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे पण तुम्ही घरच्या यूजसाठी पण घेऊ शकता आणि वाण म्हणून पण देऊ शकता. चांगली क्वालिटी आहे plastic ची. तर हे स्टीलचे हुक आहेत, म्हणजे काही तुम्ही ह्याला हँग करू शकता. तर इथे इन्स्ट्रक्शन दिलेलं आहेत कसं काय करायचं ते. आणि तीन तीनचे सेट आहेत आणि ह्याच्यामध्ये पण बरेचसे डिझाईन आहेत. तर ही फुटबॉलची डिझाईन आहे, ही स्ट्रॉबेरीची डिझाईन आहे आणि मांजरीची डिझाईन आहे. तशा बऱ्याचशा डिझाईन आहेत. kitchen मध्ये असेल तर ही ड्रायफ्रूट्सची वगैरे डिझाईन आहे. तर हे पण खूप छान आहे वाण म्हणून देण्यासाठी आणि घरी यूज करण्यासाठी पण. हे बारा पीसचं plastic चं क्लिप आहेत, ते कपड्यांना वगैरे लावू शकता तुम्ही. घरी पण यूज करण्यासाठी घेऊ शकता किंवा वाण म्हणून पण देऊ शकता. थर्टी रुपीजला बेस्ट आहे. आणि अशा कुंड्या पण लटकवलेल्या आहेत इथे. तर या कुंड्यांची प्राईस पण फक्त थर्टी रुपीजला आहेत. Any product thirty rupees ते लिहिलेलंच आहे बघा. तर कुंड्यांची क्वालिटी पण छान आहे, मस्त. आणि हे तुम्ही पाणी वगैरे ठेवून म्हणजे पक्ष्यांसाठी वगैरे पाणी वगैरे पण ठेवू शकता ह्याच्यामध्ये, किंवा काही धान्य वगैरे ठेवायचं असेल कबुतरांसाठी वगैरे त्याच्यामध्ये पण ठेवू शकता तुम्ही. तर हँग करण्याचं आहे ते, मस्त आहे. तर इथे मसाल्याचे जसे डबे असतात तसे डबे आहेत खानाचे. तर हे तुम्ही रांगोळी ठेवण्यासाठी वगैरे यूज करू शकता किंवा इवन मसाले वगैरे पण ठेवायचे असतील वगैरे त्यासाठी पण यूज करू शकता. एक्स्ट्रा जे मसाले असतील त्यासाठी. तर हे पॅक केलेले आहेत असे. तर हा डब्बा बोलली मसाल्याचा तो हा असा आहे, आतमध्ये सात पण आहेत, बघू शकता तुम्ही. तर एक्स्ट्राचे जे मसाले असतील वगैरे किंवा रांगोळी वगैरे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये मस्त ठेवू शकता. आणि डब्याची क्वालिटी चांगली आहे. थर्टी रुपीजमध्ये डब्बा म्हणजे एकदम मस्त आहे. आणि ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत वेगवेगळे, बघू शकता तुम्ही. तर मग अशी हॉकी स्टिक बघितली आपण आणि बॅट बॉल पण इथे आहे, थर्टी रुपीजला आहे ते पण. आणि त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रिंट्स आहेत. तर लहान मुलांसाठी मस्त गिफ्टिंग ऑप्शन वगैरे पण आहे इथे छानपैकी. आणि हे मिठासाठी किंवा मग मिरपूड वगैरे ठेवण्यासाठी वगैरे यूज करू शकतो आपण. त्याची क्वालिटी पण खूप छान आहे. तर हे पण एक थर्टी रुपीजला आहे फक्त. तर ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत भरपूर. तर हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. मस्त आहे याची क्वालिटी पण, दिसायला पण खूप छान दिसतात, मस्त दिसतात एकदम. तर हे अशा बॉटल्स आहेत, तर ह्या पण थर्टी रुपीजला आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्ही माझ्यामते अगरबत्ती वगैरे इझिली राहील, पाण्यासाठी तर नसेलच ही, अगरबत्ती वगैरे ठेवू शकता ह्याच्यामध्ये. तर तुम्ही हे पण वाण म्हणून देऊ शकता. तर हे पण स्क्रब आहेत. तर हे दोनचा सेट आहे आणि छान असतात हे स्क्रब यूज करायला. मी यूज केलेले आहे डीमार्टमधून घेऊन. तर घरी वापरासाठी पण यूज करू शकता आणि वाण देण्यासाठी पण चांगला ऑप्शन आहे. तीनचा ग्लासचा सेट आहे आणि ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत भरपूर सारे, बघू शकता तुम्ही. तर बाथरूम क्लीनर पण आहे, बघू शकता तुम्ही. तर हे पण थर्टी रुपीजला आहे, लिहिलेलं आहे. तर युनिक बाथरूम क्लीनर म्हणून याचं ब्रँड आहे. तर हे पण तुम्ही घेऊ शकता स्वतःच्या यूजसाठी वगैरे. आणि इथे डिशवॉशर पण आहे, म्हणजे लिक्विड डिशवॉशर. तर भांडी घासण्यासाठी तुम्ही ह्याचा यूज करू शकता. थर्टी रुपीजला म्हणजे मस्त आहे. फ्लोअर क्लीनर पण आहे इथे थर्टी रुपीजला फक्त, बघू शकता तुम्ही. आणि हे ब्लीच आहे I think, तर हे पण तुम्ही लादी पुसण्यासाठी वगैरे घेऊ शकता घरच्या वापरासाठी.
टॉयलेट क्लीनर पण आहे इथे, तर टॉयलेट क्लीनर पण थर्टी रुपीजला आहे फक्त. आणि असे बारदान पण आहेत छान छोटे छोटे, तर हे तुम्ही kitchen मध्ये वगैरे वापरू शकता, मस्त वाटतात एकदम. आणि ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत बरेच सारे, बघू शकता तुम्ही. तर हे असे पाय पुसायचे पण आहेत आणि हे असे पण आहेत, बरीच मोठी साईज आहे, बघू शकता तुम्ही. तर हे पण थर्टी रुपीजला आहेत, तर छान आहे हे पण थर्टी रुपीजला, प्राईसच्या मानाने चांगले आहेत. ते बघा हे पण असं आहे, तर हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. कुंड्या वगैरे पण लावलेल्या आहेत बघा, तर ते पण थर्टी थर्टी रुपीजला आहेत, हँगिंगच्या कुंड्या वगैरे. त्याच्यामध्ये पण बरेच सारे कलर ऑप्शन आहेत, बघू शकता तुम्ही. तर या बॉटल आहेत, वॉटर बॉटल, तर ह्या पण थर्टी रुपीजला आहेत. मस्त आहे, क्वालिटी एकदम व्यवस्थित आहे, थर्टी रुपीजच्या मानाने छान आहेत. आणि ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत, बघू शकता तुम्ही. लहान मुलांसाठी बॉल आहे खेळण्यासाठी, हा पण थर्टी रुपीजला फक्त. तर मग असे आपण तो रॅक बघितलेला, तो मोठा होता, तर हा छोटा रॅक आहे, हा पण थर्टी रुपीजला आहे. आणि ह्याची क्वालिटी पण चांगली आहे, व्यवस्थित आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही नॅपकिन वगैरे असे ठेवू शकता. ते परत क्लोथचे क्लिप आहेत, तर हे पण थर्टी रुपीजला आहेत, बाराचा सेट आहे. आणि हे अंग घासण्यासाठीचं स्क्रबर बोलू शकता तुम्ही, तर हे पण थर्टी रुपीजला आहे. तर ह्याच्यामध्ये दोन आहेत. आणि हा स्पूनचा सेट आहे, बघू शकता तुम्ही. तर चार स्पून आहेत एकामध्ये, एक छोट्या साईजचा, छोट्या साईजचा, मोठ्या साईजचा असं. तर हे पण थर्टी रुपीजला आहे. तर हे पण वाण म्हणून देऊ शकता तुम्ही, छान आहे ऑप्शन वाण म्हणून देण्यासाठी. तर इथे गाळण आहे, स्ट्रेनर आहे, तर हे पण थर्टी रुपीजला आहे. ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत बरेच सारे, तर हे पण तुम्ही घेऊ शकता वाण म्हणून. पिगी बँकमध्ये परत एक वेगळी व्हरायटी आहे, तर हे पण तुम्ही पिगी बँक लहान मुलांना गिफ्ट म्हणून वगैरे देऊ शकता. तर हे पण खूप सुंदर आहे, याच्यामध्ये पण कलर्स आहेत बरेचसे. आणि इथे हँगर आहेत छोटेवाले, म्हणजे असे मीडियम साईजचे हँगर आहेत, तर हे पण थर्टी रुपीजला आहेत फक्त. तीन हँगरचा सेट आहे आणि plastic ची क्वालिटी पण चांगली आहे, ब्लॅक कलरमध्ये आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा ग्लास आहे, बघू शकता तुम्ही. तर पाणी वगैरे कॅरी करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही ह्याच्यामधून पाणी वगैरे कॅरी करू शकता. हा पण मस्त आहे, थर्टी रुपीजला, लहान मुलांचे मस्त आवडतील असं आहे. वेगवेगळ्या प्रिंट्स आहेत त्याच्यावरती कार्टूनच्या. तर इथे पण कंपोस्ट बॉक्स आहेत अजून, आणि ह्या पण मस्त मस्त कलर्सच्या आहेत, वेगवेगळ्या प्रिंट आहेत. थर्टी रुपीजला आहे फक्त. हे बघू शकता युनिकॉर्नची प्रिंट आहे. हे साफ करण्याचं असं झाडू बोलू शकता तुम्ही, पोछा बोलू शकता, असं धूळ वगैरे साफ करू शकता ह्याने. त्याला असं वरती कपडा आहे आणि पकडण्यासाठी असा हँडल आहे. तर हे पण थर्टी रुपीजला आहे फक्त. कपडे सुकत घालण्यासाठीची रस्सी आहे, ती पण थर्टी रुपीजला आहे. तर एकदम पातळ असे लाटणं आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे पण थर्टी रुपीजला आहेत, वेगवेगळे आहेत. आणि असे मस्त येल्लोमध्ये पण आहे, असं चॉकलेटीमध्ये पण आहे, छान आहेत एकदम. पापड वगैरे लाटण्यासाठी तुम्ही गावी वगैरे ठेवू शकता, अशी लाटणी आहेत. स्पूनचा सेट आहे, सहा स्पूनचा सेट आहे मस्तपैकी एकदम आणि कलर्स पण आहे त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. पिझ्झा कटर पण आहे, पिझ्झा कटर पण थर्टी रुपीजला आहे मस्तपैकी. बर्ड्सचं पॅकेट आहे असं, तर हे पण थर्टी रुपीजला आहे. भरपूर बर्ड्स आहे त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि असं ब्रश आहे, तर हा पण थर्टी रुपीजला आहे, बघू शकता तुम्ही. छान आहे ब्रश पण, बाथरूम वगैरे घासण्यासाठी किंवा कपडे वगैरे घासण्यासाठीचा ब्रश आहे, तर हा पण थर्टी रुपीजला आहे फक्त. मग तर home decor साठी पण इथे ऑप्शन आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे काही तुम्ही ह्याला चावी वगैरे अशी लटकवून ठेवू शकता आणि ह्याला हँग करू शकता. तर हे फक्त थर्टी रुपीजला आहे, मस्त आहे एकदम. वाण म्हणून पण देण्यासाठी चांगलं आहे आणि स्वतः पण वापरू शकता तुम्ही. तर हे पण फूड स्क्रॅपर पण आहे, तीनचा सेट आहे, तर हे पण थर्टी रुपीजला आहे, बघू शकता तुम्ही. आणि मस्तपैकी एकदम कप थर्टी रुपीजला आहे फक्त, बघू शकता. बघा ना किती मस्त आहे, सुंदर छान याच्यावरती प्रिंट आहे आणि फक्त थर्टी रुपीजला आहे. आणि ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन आहेत, मस्त मस्त एकदम क्वालिटी खूप सुंदर आहे. तुम्ही वाण म्हणून पण देऊ शकता, घरी पण यूज करू शकता, छान आहे एकदम. हा पण एक मस्त आहे कॉफी mug, बघू शकता थर्टी रुपीजला फक्त. तर हे टूथपिक आहेत बघा, तर हे पण थर्टी रुपीजला आहे पॅक मस्तपैकी. आणि हे बघा, हे तुम्ही सिंक वगैरे क्लीन करण्यासाठी यूज करू शकता. काट्यांचा सेट आहे सिक्स्टी थर्टी रुपीजला, सहा काट्यांचा सेट आहे, तर हा पण मस्त आहे. रश्शी पण आहे बघा, कपडे वगैरे सुकत घालण्यासाठी आपण जे वापरतो ना ती वालीच आहे आणि त्यामध्ये पण कलरचे ऑप्शन आहेत. तर आणि नाड्यांचं बंडल पण आहे, हा पण थर्टी रुपीजला आहे. तर परकरला वगैरे नाडी घालतो किंवा काही छोट्या मोठ्या गोष्टी आपण बांधण्यासाठी वगैरे नाडी यूज करतो, तर त्या नाड्या मस्त आहेत, घरगुती यूजसाठी पण चांगलं आहे. आणि हे बटाट्याची वगैरे साल काढण्याचं, तर हे पण थर्टी रुपीजला आहे, तर हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. आणि हे कसं पॅकिंगमध्ये आहे, तर देताना पण चांगलं वाटेल. आणि हे नळाचं पाणी फिल्टर करण्यासाठी वगैरे यूज करतात, तर हे पण थर्टी रुपीजला आहे, बघू शकता. ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत मस्तपैकी. तर हे असे ग्लास आहेत बघू शकता, लहान मुलांना पाणी पाणी वगैरे पिण्यासाठी, हे पण थर्टी रुपीजला आहेत. आणि ह्याच्यावरती वेगवेगळे अशा प्रिंट्स आहेत आणि कलर आहेत वेगवेगळे, बघू शकता तुम्ही. तर हे पण हुक आहे असं तीनचं, तर हे पण थर्टी रुपीजला आहे. बॉक्स आहे असं छानपैकी टूथब्रश ठेवण्यासाठी, ते ट्रॅव्हल वगैरे करताना मस्त पडेल हे, तर छान आहे, हे पण तुम्ही देऊ शकता लहान मुलांना वगैरे गिफ्ट देण्यासाठी वगैरे. तर हे एस हुक पण आहेत, बघू शकता तुम्ही. मोठ्या साईजमध्ये पाहिजे मोठ्या साईजमध्ये, छोट्या साईजमध्ये छोट्या साईजमध्ये. तुम्ही ट्रेनमध्ये वगैरे लटकवलेले बघितले असतील बायकांनी, असं लटकवतात आणि त्याला बॅग वगैरे हँग करतात, किंवा प्रवासात वगैरे पण तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि ते असं हँग करू शकता बॅग वगैरे, किंवा काही तुमच्याजवळ पिशवी असेल छोटी मोठी तर त्यामध्ये पण कलर्स आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे असं लिंबाचा रस काढण्यासाठीचं आहे, मस्त. हे पण थर्टी रुपीजला आहे आणि क्वालिटी पण छान आहे याची. तर ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत वेगवेगळे, बघू शकता तुम्ही.
आणि हा पोलोचा नळ आहे, तर हा पण थर्टी रुपीजला आहे फक्त. तर बघू शकता तुम्ही, क्वालिटी पण चांगली आहे याची. कैची आहे छोटीशी अशी मस्त, क्राफ्टसाठी वगैरे यूज करू शकता तेव्हा kitchen मध्ये वगैरे पण ठेवू शकता. तर ही पण फक्त थर्टी रुपीजला आहे. ब्रशचा सेट आहे मस्तपैकी, ब्रश आणि असं कलटा टाईप असतं ना रब्बरचं, तर ते आहे. तर हा पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता मस्त एक. तर हे तुम्ही मडक्याला वगैरे घालू शकता, असं कवर आहे. तर हे पण फक्त थर्टी रुपीजला. म्हणजे मडकं थंड वगैरे राहावं यासाठी आपण वरतून कपडा वगैरे टाकतो ना, तर त्याच्याऐवजी तुम्ही हे कवर असं फक्त ओलं करून ठेवलं तरी पण मस्त थंड राहील मडकं. तर हे पण थर्टी रुपीजला आहे फक्त. तर इथे नाईफ पण आहे बघू शकता तुम्ही, तर ही पण थर्टी रुपीजला आहे फक्त. छोटा मिरर आहे मस्तपैकी, तर हा पण फक्त थर्टी रुपीजला आहे. ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत बरेच सारे. आणि लायटर पण आहे बघू शकता, हे पण थर्टी रुपीजला, फक्त थर्टी रुपीजला सगळं. लहान मुलांसाठीचा टूथब्रश आहे, तर हे पण थर्टी रुपीजला आहे. तर हे तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून देऊ शकता बर्थडेसाठी, मस्त आहे खूप. तर हा शेविंग ब्रश आहे, तर हा पण थर्टी रुपीजला आहे फक्त. घरच्या यूजसाठी वगैरे तुम्ही यूज करू शकता हा पण. आणि हे पोलपाटासाठीच आहे, म्हणजे पोलपाटवरती कवर करण्यासाठी आहे आणि कॉटनचा आहे एकदम आणि वॉशेबल आहे आणि मस्त आहे एकदम, बघू शकता तुम्ही. दोनचं सेट आहे ते आणि हे पण थर्टी रुपीजला आहे. म्हणजे पोलपाटाने कवर करून ह्याच्यावरती लाटायचं असं आहे का कसं आहे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि नॅपथॅलिनचे बॉल आहेत, तुम्हाला माहितीच आहे, व्हाईट कलरमध्ये पण मिळतात आणि कलरफुलमध्ये पण मिळतात. त्याचा वास चांगला येतो. त्याला टॉयलेटमध्ये, वॉश बेसिनमध्ये वगैरे, शेल्फमध्ये वगैरे आपण ट्रंकमध्ये वगैरे वापरून ठेवू शकतो आणि त्याचा वास येत नाही त्यासाठी. तर हे ड्रेनेक्स पण आहे बघू शकता तुम्ही, हे पण थर्टी रुपीजला आहे. तर हे कुंड्या पण आहेत बघू शकता तुम्ही. तर ह्या ह्या फुल हंड्रेड रुपीजला आहे, इथे लिहिलेलं आहे बघू शकता हंड्रेड रुपीजला कुंडी. तर ह्या फक्त हंड्रेड रुपीजला आहे, बाकी सगळ्या गोष्टी थर्टी रुपीजला आहेत. तर इथे कुंड्या बघू शकता तुम्ही लटकवलेल्या आहेत त्या, त्या सगळ्या कुंड्या थर्टी रुपीजला आहेत फक्त. हँगिंग कुंड्या आहेत, मस्त एकदम कलर आहेत बघू शकता. साईज पण बघू शकता आहेत बऱ्यापैकी मोठ्या छोट्या आणि डिझाईन पण वेगवेगळ्या आहेत. तर ह्या पण थर्टी रुपीजला आहे. तुम्ही घरामध्ये लावण्यासाठी पण घेऊ शकता किंवा गिफ्ट करायचं असेल किंवा वाण वगैरे देण्यासाठी पण असेल तर घेऊ शकता. आणि बघू शकता केवढी गर्दी झाली आहे सगळ्यांचीच. तर हे कचऱ्याचे डबे आहेत बघू शकता, डस्टबिन आहेत, तर हे पण थर्टी रुपीजला आहेत फक्त. आणि हा स्टोरेज बॉक्स आहे, हा फक्त फिफ्टी रुपीजला आहे. आणि मगाशी तुम्हाला ज्या कुंड्या दाखवल्या त्या शंभर रुपयाला आहेत, बाकी सगळे इथे थर्टी रुपीजला आहे. तर बॉक्स एकदम छान आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे, याच्यामध्ये तुम्ही काही ठेवू शकता, कॉस्मेटिक्स वगैरे पण ठेवू शकता. मस्त साईज पण चांगली आहे बघू शकता तुम्ही. तिथे लिहिलेलं पण आहे फिफ्टी रुपीज ओनली आणि तिथे फुलांचे इथे पण लिहिलेलं आहे हंड्रेड रुपीज.
तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. तर आपण ह्या स्टॉलला भेट दिली, फक्त थर्टी रुपीजमध्ये मस्त मस्त एकदम घराच्या वापराच्या पण आणि वाणासाठी पण एकदम बेस्ट वस्तू आहेत. तर तुम्ही इथे नक्की भेट द्या. तर हे प्रदर्शन एकवीस डिसेंबरपासून सहा जानेवारीपर्यंत आहे. तर ह्या कालावधीमध्ये येऊन तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता. तर इथे यायचा ॲड्रेस वगैरे सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेलच. तर आजचा व्लॉग इथेच एंड करत आहे. तुम्हाला आजचा व्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.